नमस्कार. दर बदर सर पटकने से क्या होगा, दर बदर सर पटकने से क्या होगा, वही होगा जो मंजूरे भाजपा होगा. आज महाराष्ट्राचं राजकारण असू दे, देशाचं राजकारण असू दे, जे भाजपला वाटतं तेच होतं, विरोधकांना महत्व शून्य. आणि दुसरं आपल्याला असं म्हणता येईल यंत्रणांच्या बाबतीत की जितनी चाबी भरी भाजपने उतना ही चले खिलौना. म्हणजे मग ईडी असू दे, सीबीआय असू दे, Mumbai पोलीस, maharashtra पोलीस, देशातले पोलीस किंवा अगदी तुमची निवडणूक आयोग, सर्व काही भाजपच्या इशाऱ्यावर आज चालले. कोणत्याही अधिकाऱ्याकडे स्वतःचं बळ उरलेलं नाही, स्वतःचा आत्मसन्मान उरलेला नाही. असं होऊ शकतं की भाजपने या सर्वांच्या कुंडल्या जणू आपल्याकडे जमा केलेल्या आहेत. त्यांच्या मुलं काय जॉब करतात, त्यांच्या मुलांचे बिझनेस काय आहेत, त्यांनी कुठून पैसा कमवला या अधिकाऱ्यांनी, या सर्वांच्या नाड्या जणू काही भाजपच्या हातात आहे. आणि भाजप जसं नाचवत आहे तसं हे सर्व यंत्रणा नाचतायत, असं काहीसं चित्र आज महाराष्ट्राचं संपूर्ण देशात आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्तदिनांच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. गेल्या अनेक दिवसापासून चर्चा होत्या, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येणार, Mumbai सह महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जिथे शहरी भाग आहे तिथे मराठी माणसाची ताकद चालणार, मराठी माणसं पूर्णपणे या ठाकरे ब्रँडच्या मागे उभी राहणार. वाऱ्यासारखं अगदी सोशल मीडियावर म्हणा, वर्तमानपत्रात म्हणा, खाजगी वाहिन्यांवर म्हणा, ही चर्चा सुरू झाली. आणि जर धडकी कोणाला भरली असेल तर ती भाजपला. कारण भाजपचं जे स्वप्न आहे की इकड तिकडे छोटं मोठं गेलं तर चालेल, पण सोन्याची जी कोंबडी आहे म्हणजे Mumbai, Thane, नाशिक, पुणे या ज्या महानगरपालिका आहेत त्या आपल्या हातून जाता कामा नये. आणि खास करून Mumbai वर भाजपचा डोळा आहे का कोणालाच माहित नाही, पण इतकं निश्चित आहे की भाजपला Mumbai सारखी सोन्याची कोंबडी हाताला हवी आहे. आता उद्धव आणि राज यांची चर्चा सुरू झाल्यानंतर भाजपला टेन्शन येणं स्वाभाविक होतं. पण आता जो Survey आलाय, अनेक खाजगी संस्थांनी Survey केला, भाजपने अंतर्गत Survey केला आणि त्याच्यामध्ये असं होतं की Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र लढले तर जवळपास 51% मतं ही या दोन बंधूंना जाऊ शकते. म्हणजे साहजिकच हे आहे की Mumbai ची सत्ता, ठाण्याची सत्ता, नाशिकची सत्ता, कल्याण डोंबिवलीची सत्ता ही या दोन बंधूंकडे जाऊ शकते. पण आता मला असं वाटायला लागलंय की कदाचित Mumbai आणि ठाण्यात भाजप मुसंडी मारू शकते, कारण एक नवीन Survey आलाय आणि तो Survey कोणी केला असेल तर तो केलाय निवडणूक आयोगाने. म्हणजे Election Commission ने एक Survey काढलाय. Survey मी हा मस्करीत म्हणतोय, त्यांनी एक युक्ती शोधून काढली आहे की साप भी मरे और लाठी भी ना तुटे. ती कोणती? तर व्हीव्हीपॅट. त्यांनी आता असं सांगितलं की व्हीव्हीपॅट जे आहे ते तुम्हाला दिलं जाणार नाही. म्हणजे काय, याचा अर्थ काय धरायचा की तुम्ही कोणाला मतदान केलं आहे हे तुम्हाला शेवटपर्यंत कळणार नाही. म्हणजे त्याच्यामध्ये हेराफेरी करायला, चालाखी करायला पूर्णपणे वाव मिळणार आहे भाजपला आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना. गेल्या 5-6 वर्षापासून जर तुम्ही बघितलं तर काहीसं समीकरण कसं बदललं, काय बदललं, वातावरण कसं चेंज झालं कोणालाच कळलं नाही.
2019 मध्ये भाजपला शिवसेनेसोबत लढून 1 कोटी 30 लाख मतं मिळाली. त्याच भाजपला 2024ला शिंदे आणि अजितदादांबरोबर लढून 2 कोटी 10 लाख, म्हणजे एकीकडे जिथे तुम्हाला 19ला 1 कोटी 30 लाख मतं मिळतात, तिथे तुम्हाला 5 वर्षामध्ये डायरेक्ट 80 लाख मतं तुमची वाढतात. कुठून वाढतात कोणाला माहित नाही, पण वाढली. भाजपने सांगितलं लोकांनी भरभरून मतदान केलं, लाडक्या बहिणींनी मतदान केलं, त्यामुळे आम्ही निवडून आलो. लोकसभेचा जर इतिहास पाहिला तर लोकसभेमध्ये 42% मतं महाविकास आघाडीला, 41% मतं ही महायुतीला, आणि बाजी कोणी मारलेली तर महाविकास आघाडीने. 288 पैकी 159 मतदारसंघात महाविकास आघाडी आघाडीवर होती. पण अचानक 5 महिन्यात असं काही झालं की सगळं चित्रच बदललं, महायुती सत्तेत आली. अच्छा, सत्तेत आल्यानंतर मग आरोप असा केला गेला की 76 लाख मतं ही संध्याकाळी 5:30 नंतर म्हणजे पुढच्या अर्ध्या ते 1 तासामध्ये महाराष्ट्रात टाकली गेली. आता ही मतं कुठून आली, मतदान कोणी केलं हे कोणालाच माहीत नाही. त्यात Rahul Gandhi ने जे आरोप केले त्या आरोपाचं उत्तर आता निवडणूक आयोग देत नाही. निवडणूक आयोग फक्त पत्र लिहितं आणि स्पष्टीकरण मागवतं. पण जे आरोप तुमच्यावर झालेले आहेत की महाराष्ट्रामध्ये 40 लाख बोगस मतदान झालं, त्याचं उत्तर द्या ना तुम्ही, तुम्ही देत नाही. उलट तुम्ही मागितलेल्या कोणत्याही गोष्टी द्यायला तयार नाही. निवडणूक आयोग व्हिडिओ क्लिप मागा देत नाही, CCTV footage मागा देत नाही, मतदार यादी मागा देत नाही. मग समजायचं काय? आणि आता त्याच्यामध्ये त्यांनी हे VVPATचं नवीन प्रकरण उकरून काढलंय की तुम्ही कोणाला मतदान केलं हे कळणार नाही. म्हणजे याचा अर्थ एक सर्वेच करून टाकला. म्हणजे तुम्ही विविध पक्षांनी म्हणा किंवा विविध संस्थांनी म्हणा, खाजगी वाहिन्यांनी म्हणा, वर्तमानपत्रांनी म्हणा, तुम्ही किती करा, किती लोकांशी बोला आणि तुम्ही तुमचे सर्वे करा, पण त्याला काडीची किंमत नाही, किंमत शून्य. मग किंमत कोणाला? तर आम्ही जे बोलणार, आम्ही जो सर्वे काढणार त्याला. आणि म्हणूनच त्यांनी अशा पद्धतीने VVPATची निर्मिती करून, म्हणजे VVPAT तुम्हाला देणार नाही हे सांगून एक प्रकारे असा सर्वे केलाय की Mumbai, Thane, पुणे, नाशिक हे शहरी विभाग आहे, ज्या सोन्याच्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या आम्ही भाजपच्याच घशात घालणार, असा जणू काही संकल्प हा निवडणूक आयोगाने केला. आज दुर्दैव असं आहे की कोणी बोलायला तयार नाही. भाजप म्हणते की आमच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आहे, 10 करोड जनता आमच्या सोबत आहे. अहो, पण तुम्हाला मतदान पडलंय 2 कोटी 10 लाख, म्हणजे उरलेले 7 कोटी 90 लाख लोक तर तुमच्या विरोधात आहेत. पण दुर्दैव हे आहे की कोणी बोलायला तयार नाही. महाविकास आघाडी असू दे, इतर विरोधी पक्ष असू दे, ते बोलतात, त्यांना दाद लागायला Election Commission देत नाही, त्यांना किंमत देत नाही. कारण त्यांना चावीची गरज आहे. जर त्यांना नाचायचं असेल, त्यांना नाचवायचं असेल तर चावी पाहिजे, त्यांना हालचाल करायची असेल चावी पाहिजे, आणि ती चावी सध्या भाजपकडे आहे. भाजप जशी चावी देणार तशा या यंत्रणा नाचताना तुम्हाला दिसणार. हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. लोकांना एक अपेक्षा होती की आगामी काळामध्ये Mumbai, Thane, पुणे, नाशिक येथे मराठी माणसाला खास करून अपेक्षा होती की ठाकरे ब्रँड आला तर निश्चितपणे तो सत्तेत येईल. सगळ्या खाजगी वाहिन्यांनाही तसं वाटलं होतं, वर्तमानपत्रांना तसं वाटलं होतं, अनेक संस्थांना तसं वाटलं होतं. पण आता जे व्हीव्हीपॅटचं प्रकरण आलं म्हणा किंवा नकार जो दिलेला आहे की नाही आम्ही तुम्हाला काही देणार नाही, आम्ही तुम्हाला मतदार याद्या देणार नाही, आम्ही तुम्हाला CCTV footage देणार नाही, व्हीव्हीपॅटचा संबंध नाही, या सर्व गोष्टी मनमानीपणे ज्या Election Commission ने केलेल्या आहेत त्या बघता मला असं वाटतं की भाजपच या सगळ्या शहरी भागात मुसंडी मारणार आणि मग ठाकरे गट, मनसे आणि काँग्रेसचं काय होणार? त्यांचा धुव्वा जनता नाही तर त्यांचा धुव्वा Election Commission उडवणार का? किंवा Election Commission, पोलीस या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या सर्व मिळून Raj Thackeray, Uddhav Thackeray, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस आणि इतर जे पक्ष आहेत, जे विरोधक आहेत त्यांची विकेट काढणार का? हे सर्वात उत्सुकतेचं आहे. आणि मला असं वाटतं लोकांनी पेटून उठायला हवं. ठीक आहे, इतर सामान्य लोकांना काही घेणं देणं नाही, पण जे कार्यकर्ते आहेत प्रत्येक पक्षाचे ते जरी एकत्र झाले विरोधी पक्षाचे तरी त्यांची संख्या इतकी होईल, त्यांनी जर धावा बोलला Election Commission वर तर त्यांची पळता भुई होईल. त्यामुळे आता विचार करण्याची वेळ विरोधी पक्षावर आली आहे की त्याने सर्व काही Election Commission च्या हातात देऊन शांतपणे हाताची गडी आणि तोंडावर बोट ठेवून बसायचं की आक्रमक होऊन Election Commission ला धडा शिकवायचा. सर्व काही या विरोधी पक्षनेत्यांच्या हातामध्ये आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.